की शेतीपूरक व्यवसाय सगळेजण सांगतात करा, परंतु कसा करावा त्याचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आणि ते एक्सपिरियन्स नंतर ज्या शेतकऱ्यांनी ते केले आणि त्याच्यातून ते चांगले एक उद्योजक झाले त्यांची सुद्धा सांगड सर आपल्याला घालून देतात. विशेष म्हणजे लेबलिंग कसं करायचं, पॅकिंग कसं करायचं, ॲडव्हर्टाइजमेंट, पुढच्या गोष्टी कशा करायच्या याचे सुद्धा अत्यंत सखोल मार्गदर्शन सरांकडनं केलं जातं. कृषि विज्ञान केंद्र दुर्गापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत कृषी विस्तार शास्त्रज्ञ प्रतापराव जायले सर आहेत. सर, तुमच्या चर्चेमध्ये स्वागत.
धन्यवाद.
सर, आपण आम्हाला आधी तुमचा परिचय द्या आणि थोडक्यात तुमचं कार्य सांगा, मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
मी डॉक्टर प्रतापराव शेषराव जायले, कृषी विज्ञान केंद्राला एकोणीसशे शहाण्णवला मी रुजू झालो आणि आजतागायत अमरावतीच नव्हे तर विदर्भातील सर्व शेतकऱ्यांसाठी विविध आधुनिक तंत्रज्ञानाचं दालन उभं करून ते शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचेल याच्याकरिता प्रयत्नरत आहे. माझ्याकडे कृषी विस्तार विभाग आहे. कृषी विज्ञान केंद्रामध्ये एकूण वीस लोक काम करतो आम्ही आणि त्याच्यामध्ये सहा शास्त्रज्ञ आहेत, दोन तांत्रिक पर्सन आहेत आणि इतर स्टाफ आहे. तर या माध्यमातून एकोणीसशे शहाण्णवपासून माझं हे काम आजतागायत सुरू आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. विविध राज्यातून आलेल्या शेतकऱ्यांना माहिती देणे, त्यांना अद्ययावत करणे, त्यांना प्रकल्पाबद्दल माहिती देणे, त्यांना उद्योजकांसंदर्भामध्ये माहिती देणे, ह्या संपूर्ण गोष्टी मी कृषी विज्ञान केंद्रात करत असतो.
ते पाणी तपासणीसाठी तो शेतकऱ्यांना नमुना कसा द्यायचा आणि त्याला त्या पण त्या पाण्यामधून मग तुम्ही काय काय चेक करून देता, त्याची फी वगैरे किती असते? सर, आपण मागाशी चर्चा करत असताना तुम्ही माती परीक्षणाच्या बद्दल सांगितलं, तर माती परीक्षणाचा नमुना घेण्याची पद्धत आणि इथं प्रशिक्षण वगैरे दिलं जातं का किंवा शेतकऱ्यांना माती परीक्षण करून दिलं जातं का, त्याचे चार्जेस वगैरे कसे राबवले जातात?
इथे माती पाणी परीक्षण प्रयोगशाळा अद्ययावत आहे.
हम्म.
जिल्ह्यातील नव्हे तर विदर्भातील सर्व शेतकऱ्यांचे मातीचे नमुने आम्ही घेतो. त्याचे चार्जेस आहेत. काही योजना असेल तर त्याच्यामध्ये त्यांना सूट मिळेल, अन्यथा आम्ही चार्जेस घेतो. सर्वसाधारण नमुना हा दोनशे दहा रुपये, पाण्याचा नमुना एकशे पन्नास रुपये आणि इतर घटक जर copper, manganese, boron, zinc, molybdenum जर लागत असेल आपल्याला तर त्याचा दीडशे किंवा पावणे दोनशे रुपये प्रत्येक घटकाच्या मागे, असा जवळपास एकूण साडेदहाशे दहाशे पन्नास रुपयामध्ये एक नमुना होतो.
हम्म. सर, आपलं हां हां
मातीचा नमुना घेण्यासाठी सर्वसाधारण सरळ आपलं जे एक शेत आहे त्याचे एक आपल्या नजरेमध्ये घेऊन यम आकारामध्ये गड्डे करून एक बाय एक त्या गड्ड्यातली माती काढून आतमध्ये खोरून त्याची माती काढून पाच किलो नमुना गोळा करून तो एकत्र करून त्याच्यामधला एक भाग हा प्रयोगशाळेत आणायचा. शेतकऱ्याचं नाव, त्याचा सर्वे नंबर, कुठलं पीक घेतलं आणि काय घ्यायचं आहे. फळबागाच्या संदर्भामध्ये बघितलं तर अडीच बाय अडीच व्ही नॉच करावी लागते, ती सुद्धा या आकारामध्ये आणि त्याचा सुद्धा माती
हम्म. नाही, व्ही आकाराचा खड्डा फळबागेसाठी?
हां, व्हीसाठी व्ही व्ही नॉच व्ही आकाराचा खड्डा घ्यावा लागतो.
हां. हम्म.
त्याच्यामधून आपल्याला एक एक किलो मातीचा नमुना घेऊन तोही एकत्र करून त्याच्यामधले चार भाग करून एक एक भाग आपल्या प्रयोगशाळेला आणून द्यायचा. शेतकऱ्याचं नाव, सर्वे नंबर आणि कुठले खतं दिलेले आहेत आणि काय नेमकं कमतरता आहे ही त्याच्यामध्ये माहिती आहे.
सर, आपण सांगितलं की या ठिकाणी जैविक खते, कीटकनाशके आणि बुरशीनाशके सुद्धा बनवल्या जातात. तर मग ते बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं का? आणि ते आपण कोणकोणते खते, बुरशीनाशके आणि कीटकनाशके बनवता आणि त्याची विक्री कशा पद्धतीने होते?
इथं जैविक कीटकनाशक आणि जैविक खते याच्या संदर्भामध्ये उत्पादन करणारे एक युनिट आहे, ज्याचे इन्चार्ज आहे doctor K P Singh sir. याच्या संदर्भामध्ये प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षणाकरिता ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट किंवा डिप्लोमा होल्डर मिनिमम असावा आणि त्याचं साहित्य, त्याची लॅब उभारणी, ते मटेरियल कसं तयार करायचं, मदर कल्चर कुठून आणायचं याच्या संदर्भामधली संपूर्ण माहिती दिली जाते. इथे जे जैविक खतं तयार होतात त्याची आम्ही गेल्या काही वर्षापासून जिथून सुरुवात झाली लॅबची तिथून आम्ही पोस्टर्स लावणे, माहितीपत्रकं देणे, तांत्रिक बुलेटिन देणे, रेडिओवरून मुलाखत, सोशल मीडियामध्ये मुलाखत, त्याच्या रेटच्या संदर्भामध्ये, त्याच्या फायद्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून आणि प्रिंट मीडियाद्वारे माहिती देऊन शेतकऱ्यांपर्यंत आम्ही ते पोहोचवत असतो. शेतकरी इथं स्वतः येतात, ते विकत घेतात. त्याच्या संदर्भामध्ये डॉक्टर के पी सिंग सरांसोबत चर्चा केली जाते आणि नंतर ते विक्रीला आलेलं मटेरियल आम्ही पर्टिक्युलर तापमानामध्ये थंड याच्यामध्ये ठेवून शेतकऱ्यांना वितरित करतो.
सर, याच्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, बुरशीनाशक, त्यानंतर खते आहेत, रायझोबियम असेल, पी एस बी असेल, तर हे कुठकुठले आणि त्याची किंमत कशा पद्धतीने, ते लिक्विड फॉर्ममध्ये की सॉलिड फॉर्ममध्ये, कशा पद्धतीने?
बघा, ट्रायकोडर्मा हा एक ही जी बुरशी आहे ही दोन फॉर्ममध्ये आहे. पावडर, त्याचा भाव शंभर रुपये किलो, लिक्विडमध्ये किंवा द्रवरूपमध्ये जे आहे तीनशे सत्तर रुपये लिटर. बाकी याच्याशिवाय इथे सुडोमोनास, त्याच्यानंतर व्हर्टिसिलियम, बॅव्हेरिया, नुमोरोला ह्या सगळ्या बुरश्या इथे अळीच्या व्यवस्थापनाकरता वापरल्या जातात जैविक पद्धतीने. जैविक खतांमध्ये बघितलं तर रायझोबियम स्पेशीज वेगवेगळ्या पिकांसाठी, Azotobacter, P S B, K S B, Z S B हे सगळे जे काही जीवाणू संवर्धन आहेत हे सगळे आपल्याकडे इथे आहेत. इथे शेतकरी येतात, ते घेऊन जातात. याचा लिक्विडचा एक लिटरचा भाव आहे तीनशे सत्तर रुपये प्रति लिटर.
सर, जर्मिनेशन लॅबोरेटरी पण आपल्याकडे आहे, तर त्याचं काम कसं चालतं आणि कोणकोणत्या पिकाचं जर्मिनेशन काढून आपल्याकडनं दिलं जातं?
इथे बीज परीक्षण प्रयोगशाळा छोटेखानी शेतकऱ्यांच्या सेवेत आम्ही दाखल केली आणि याच्यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, हरभरा, गहू, त्याच्यानंतर मका या पिकांचं जर्मिनेशन आम्ही काढून देतो, त्याचा रिपोर्ट त्यांना देतो, जेणेकरून शेतकऱ्यांनी स्वतःचा जे बियाणं आहे ते वापरून त्याच्यावरचा बियाण्यावरील त्याचा खर्च कमी होईल. अशा पद्धतीने आमची ते ऑब्जेक्टिव्ह होता, तो ऑब्जेक्टिव्ह आमचा सर्व झालेला आहे. दरवर्षीला दोन हजार ते तीन हजार बियाण्याचे नमुने इथे येतात. तीनशे रुपये त्याला प्रति नमुन्याला आम्ही घेतो आणि त्यांना रिपोर्ट देतो उगवण क्षमतेचा.
त्यानंतर पाणी तपासणीची लॅब पण आपल्याकडे आहे, तर मग ते पाणी तपासणीसाठी तो शेतकऱ्यांना नमुना कसा द्यायचा आणि त्याला त्या पण त्या पाण्यामधून मग तुम्ही काय काय चेक करून देता, त्याची फी वगैरे किती असते?
त्याच्यामध्ये पाण्याचा नमुना जो आहे सर्वसाधारण नमुना दीडशे रुपये घेतले जातात. विहिरीमधला जर तो नमुना असेल घेताना तर बादली खाली दोन ते तीन चार वेळा आदळून ती बादलीत पाणी काढून तो एका लिटरच्या प्लास्टिक बॉटलमध्ये भरून तो ताबडतोब बारा तासाच्या आत लॅबोरेटरीला पोचला पाहिजे. आणि तो ट्यूबवेलमधला असेल तर ट्यूबवेल चालू केल्यानंतर धार आल्यानंतर पाच ते दहा मिनिटानंतर त्याचं पाणी गोळा करायला पाहिजे.
बरोबर.
याच्यामध्ये क्लोराईड्स आहेत, काही अजून वेगवेगळे घटक आहेत, सॉल्ट्स आहेत, त्याचा पी एच आहे, त्याच्यामध्ये त्याचा हे किती आहे, टी डी एस किती आहे, सगळं काही काढून दिलं जाते.
त्यानंतर सर, फळ भाजीपाले प्रक्रिया उत्पादन प्रयोगशाळा आपल्याकडे आहे आणि आपण मगाशी चर्चा करताना सांगितलं की अनेक उद्योजक घडवण्याचं काम सुद्धा त्या प्रोसेसिंगच्या माध्यमातून आपलं झालेलं आहे. तर त्याच्या ट्रेनिंग आणि त्या लेबल, पॅकिंग, ब्रँडिंग याविषयी थोडक्यात सांगा.
आपल्या इथं फळे व भाजीपाला प्रक्रिया युनिट आहे. राहुल घोगरे सर हे त्याचं काम पाहतात. याच्यामध्ये कुठलंही जे काही विदर्भामध्ये फळ होते, आंबा असेल, आवळा असेल, लिंबू असेल, मिरची असेल, अवांतर भाजीपाले असतील ज्याची पावडर करायची आहे वाळलेली, ह्या सगळ्या काही प्रोसेस त्याच्यामध्ये होतात आणि याचं प्रशिक्षण दिलं जातं. ॲक्च्युअली प्रशिक्षण हे दहा दिवस, पंधरा दिवस, एकवीस दिवस असे प्रशिक्षण असतात आणि ते प्रशिक्षण जर आपण घेतले तर याच्यामधून संपूर्ण प्रोसिजर ही दिली जाते आणि त्या पद्धतीचे उद्योजकसुद्धा आमच्याकडे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत आणि वार्षिक चांगल्या पद्धतीचा नफा त्यांना मिळतो आहे.
सर, त्याच्यानंतर आपल्याकडं पोल्ट्री फार्म आहे, गोट फार्म आहे, डेअरी फार्म आहे. तर मग याच्या ट्रेनिंगसाठीची प्रोसेस किंवा पात्रता परीक्षा वगैरे असते का, किंवा अप्लाय करण्यासाठी काय पाहिजे आणि त्याबद्दल थोडक्यात सांगा.
सर्वसाधारण दहा ते पंधरा जणांची एखादी बॅच असली, गव्हर्नमेंटचं ट्रेनिंग असेल तर मग ठीक आहे, अदरवाईज त्याला चार्जेस पडतात.
हम्म.
राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, अवांतर व्यवस्था याचे चार्जेस पडतात आणि शिक्षण हे मोफत दिलं जातं. डॉक्टर महेश आकुळ म्हणून आहेत, ते याचं प्रशिक्षण घेतात डेअरीच्या संदर्भामध्ये, पोल्ट्रीच्या संदर्भामध्ये, बकऱ्यांच्या संदर्भामध्ये. दहा दिवस बारा दिवसाचे ट्रेनिंग राहतात आणि याची जे काही फीड फीड आम्ही तर पेपरला देतो, मिनिमम दहा ते पंधरा प्रशिक्षणार्थी त्याच्यामध्ये असावेत असा आमचा एक हे आहे, नियम आहे.
अं, आपण बघितलं की सरांनी आपल्याला अगदी मुद्देसूद या ज्या ठिकाणी जे जे त्यांचे प्रकल्प सुरू आहेत, प्रोजेक्ट सुरू आहेत आणि प्रॅक्टिकली पूर्ण वर्क आहे. सरांचा स्वतः सत्तावीस वर्षाचा अनुभव आहे. आणि सर, पण मला सांगा, आता हे जे लोकेशन आहे हे दुर्गापूर, तालुका बडनेरा, जिल्हा अमरावती, कृषि विज्ञान केंद्र आहे. तर इथं ज्यांना ट्रेनिंग करण्यासाठी ते येऊ शकतात. पण आपला काही फोन नंबर वगैरे आहे का? कारण की आपण वरती जे सगळ्या बायोपेस्टिसाइड्स आपले आहेत किंवा ट्रेनिंगसाठी वगैरे, तर मग यासाठी आपला काही हेल्पलाईन नंबर आहे का की ज्या माध्यमातून लोक संपर्क करून इथपर्यंत येऊ शकतील?
नाही, माझा नंबर जरी घेतला तरी चालेल. माझं नाव आहे prataprao Jayle.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस तीनशे तेहतीस सहाशे अकरा. या नंबरवर जर संपर्क केला तर ज्यांना जे काही गोष्टीची अडचण असेल ती आम्ही सॉल्व्ह करू.
म्हणजे आपल्याकडे काही प्रोडक्ट घ्यायचे असतील तर ते पण ते घेऊ शकतात.
कुठलेही प्रोडक्ट घ्यायचे असले तर या नंबरवर संपर्क करावा.
जे आपले लॅबचे रिपोर्ट आहेत ते आपण व्हॉट्सअपद्वारे सुद्धा आपल्याला फोनवर घेता येतील.
Yes sir.
अशा पद्धतीचं संपूर्ण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काय आहे की शेतीपूरक व्यवसाय सगळेजण सांगतात करा, परंतु कसा करावा त्याचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आणि ते एक्सपिरियन्स नंतर ज्या शेतकऱ्यांनी ते केलेत आणि त्याच्यातून ते चांगले एक उद्योजक झाले त्यांची सुद्धा सांगड सर आपल्याला घालून देतात. विशेष म्हणजे लेबलिंग कसं करायचं, पॅकिंग कसं करायचं, ॲडव्हर्टाइजमेंट पुढच्या गोष्टी कशा करायच्या याचे सुद्धा अत्यंत सखोल मार्गदर्शन सरांकडनं केलं जातं. आम्ही आज दिवसभर सरांकडनं ट्रेनिंग घेतलेलं आहे. सरांचा गाढा अभ्यास आहे. सरांनी आपल्याला वेळात वेळ काढून वेळ दिला, मुलाखत दिली. सर, तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.
धन्यवाद.